आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येरवड्यात मिठाईच्या दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांकडून रोकड आणि मिठाई लंपास. मिठाई विक्री दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांनी रोकड आणि अडीच किलो आंबा बर्फी चोरून नेल्याची घटना येरवडा भागात घडली आहे. याबाबत मिठाई विक्रेते सैतान सिंग सवाई सिंग देवडा, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार एकता हाऊसिंग सोसायटी, गोल्फ क्लब रस्ता, येरवडा यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. देवडा यांचं गोल्फ क्लब रस्त्यावर नारायण स्वीट मार्ट मिठाईचं दुकान आहे. गुरुवारी मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाच्या दरवाजाचं कुलूप तोडलं. दुकानात प्रवेश करून चोरट्यांनी गल्ला उचकटला आणि गल्ल्यातील आठ हजार सातशे रुपये आणि अडीच किलो आंबा बर्फी चोरून नेली. गुरुवारी सकाळी देवडा यांनी दुकान उघडलं असता त्यांना ही चोरी लक्षात आली. गल्ल्यातील रोकड आणि बर्फी चोरल्याचं लक्षात आल्यानंतर देवडांनी पोलिसांकडे तक्रार केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रकुमार शेळके यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस नाईक मदने तपास करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
ये कभी चोरी हो गया और क्या बताएंगे?
पच्चीस तारीख के रात को हो गए.
हाँ, क्या क्या चोरी गया?
साढ़े सात हजार रुपये रोक गया है और बारह सौ रुपये का मिठाई गया है.
हाँ.
हाँ, बस.
और पुलिस स्टेशन में क्या बताया?
पुलिस स्टेशन में कंप्लेंट दिया, एफ I R दिया है. वो लोग आए थे, सब चेक करके गए. वो किसके पास से उन्होंने फुटेज लिया, मालूम नहीं.
जे आरोपी अजूनपर्यंत भेटला आहे?
नाही, अजून नाही भेटले आरोपी, बस.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.